मध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे सुक्कं मटण. सुक्कं मटण बनवून दाखवणार आहे. हे बघा, सगळं चापचं मटण मी आणलेलं आहे आणि आता हे चाप मी सुक्के करून तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपण अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. पीस मोठे मोठे करून आणले आहे. चाप द्यायला लावले आहे मटणवाल्यांना आणि आता त्याला हळद मीठ लावून घेऊया. हे पहा, एक चमचा हळद घेतलेली आहे. मटण स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतलंय. हळद आणि मीठ लावून ठेवूया एक 10 मिनिटासाठी आणि मी तुम्हाला मसाला दाखवणार आहे. सगळीकडे चोळून घ्यायचे आहे आणि 10 मिनिटं झाकण लावून ठेवायचं आहे. सगळीकडे हळद मीठ लागलं पाहिजे, म्हणजे मटणाला छान टेस्ट येते आणि मटण आतून फिक्कं लागत नाही. हे पहा, आता 10 मिनिटं आपण ह्याला झाकण लावून ठेवून टाकूया. सुक्कं मटण चाप बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला मसाला दाखवणार आहे. तर हे बघून घ्या. हे खोबरं घेतलंय अर्धी वाटी, ओलं खोबरं घेतलंय, दालचिनीचा एक तुकडा घेतलाय, लसूण घेतलेत 2 अख्खे, 2 कुड्या लसूण सोलून घेतलाय आणि तेजपत्ता घेतलाय, 5 कांदे घेतलेत, 2 टोमॅटो घेतलेत लालवाले, कोथिंबीर घेतली. हा माझा घरगुती मसाला, ही मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ टाकायचे, गरम मसाला आणि थोडेसे धने घेतलेत. आता हा मसाला आपण भाजून घेऊन वाटून घेऊया. मी कुकर ठेवलाय गॅसवर. कांदा वगैरे काही टाकणार नाही. कुकरमध्ये एकच पळी तेल टाकलंय. तेल चांगलं गरम होऊन द्यायचंय. मटण आपण त्या तेलामध्ये सोडून घेऊया. हे सगळे चाप आहेत. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं हे गरम. 5 मिनिटं हलवत राहायचं फुल गॅसवर. आपण मसाला बारीक करून घेऊया. हे कांदा, खोबरं आणि लसूण धने मी भाजले होते ते घेतले आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि बारीक करून घेते मी. मटण आपलं तेलामध्ये चांगलं परतून झालेलं आहे, चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण पाणी टाकून घेऊया. हे चापचे मी मोठे मोठे पीस मुद्दामून मोठे मोठे करायला लावले होते. आता आपण पाणी टाकून घेऊया. साधारण आपल्याला अर्धा तांब्या पाणी टाकायचं आहे.
पाणी टाकत आहे मी आणि ते पण गरम केलेलं पाणी आहे. गरम करून टाकायचं पाणी मटणामध्ये, म्हणजे मटण लवकर शिजतं आणि मटणाला छान टेस्ट येते. हे पहा, आणि आता कुकर पॅक करून घेऊया. काही टाकलेलं नाही, कोथिंबीर वगैरे, कढीपत्ता करून झालेला आहे आपला. हे पहा, एका बाजूला आपण फोडणीची तयारी करून घेऊया. एका बाजूला आपल्या शिट्ट्या होत आहेत, तयारी करूया. आहे तेल टाकले मी, गरम होऊन द्यायचे. तेल थोडं जास्त टाकले. ही तेजपत्त्याची पाने आणि 1 इंच दालचिनी, 3 बारीक चिरलेले कांदे मध्यम आकाराचे. कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे फुल गॅसवर. टाकूया बारीक चिरलेले टोमॅटो. 2 टोमॅटो घेतले होते मी. हे चांगलं गाळ होईपर्यंत आपण भाजून घेऊया एकत्र, हलवत राहायचे. 2 लसणाच्या कुड्या मी टाकल्या. लसूण कशासाठी टाकले? हे लसूण अख्खे जर तुम्ही टाकलं तर तुमच्या मटणाला वेगळीच टेस्ट येणार. कोरडे मसाले प्रमाण मगाशीच सांगितलं होतं, ते टाकून घेऊया सगळं. आणि आपलं मटण शिजलेलं आहे, गॅस बंद करून घेऊया. चांगलं परतून घ्यायचंय, एक मस्त असं हलवून घ्यायचं एकजीव करून. हे पहा, गॅस बारीक केलाय मी. आणि आता हा वाटलेला मसाला टाकूया आपण वाटण. चांगलं भाजून घ्यायचंय वाटण, परतून घ्यायचं चांगलं. हे पहा, आपला तेल सुटलेलं आहे मसाल्याला. हे पहा, आणि आता आपण मटण शिजले का बघून घेऊ. हे पहा, मस्त मटण शिजलेलं आहे. एकीकडं असे चापचे मांस आणि हाडं एकीकडं झालेले आहेत, त्यामुळं मटण छान शिजलेलं आहे, कळतंय लगेच. आणि आता आपण टाकून घेऊया. मी जास्त पाणी टाकलं नव्हतं कारण मला सुक्कं बनवायचं. सगळे चाप आणले होते.
आणि आता आपण हलवून घेऊया सगळं एकत्र करून, मस्त एकत्र करून घेऊया सगळं एकत्र करून घ्यायचं. आणि आता त्याच्यात टाकणार आहे आपण टाका. हे बघा, मी सुहानाचा टाकलेला आहे, अर्धी पुडी टाकली मी अर्धा किलो मटणासाठी. आणि हे पण चांगलं हलवून घेऊया आपण. किती छान आणि मस्त दिसत आहे. जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला शिजलेलं आहे. तुम्हाला किती लागतं तसं तुम्ही शिजवू शकता. आम्ही जास्त शिजवतो आणि जसं पाहिजे होतं तसं मटण शिजून झालेलं आहे. त्यामुळं फक्त 10 मिनिटासाठी आपण गॅस बारीक करून त्याच्यावर झाकण मांडूया. आपलं मटण तयार असणार आहे. आणि झाकण काढून बघूया की आपलं सुक्का मटण चाप कसा झालेला आहे तो. बापरे, खूप तर्री आलेली आहे आणि खूपच छान दिसत आहे. हे बघा आपला सुक्का मटण चाप. मैत्रिणींना तुम्ही पण असाच बघून करा. माझा सुक्का मटण चाप कसा झाला हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण काढून घेऊया मटण. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि आपलं मटण काढून घेऊया. तर हे पहा, आपला सुक्का मटण चाप तयार आहे. तुम्ही बनवू शकता असा सेम. असे मस्त चाप झालेले आहेत आपले.